नमस्कार मित्रांनो, RTEचे ॲडमिशन लवकरच चालू होणार आहेत. त्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे. आपल्या घराशेजारी कोणत्या शाळा आहेत, कोणत्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकता, जागा किती आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. ह्या ठिकाणी होम पेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर लिस्ट ऑफ स्कूल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च स्कूल ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर search by block by name असे दोन ऑप्शन दिसतील. या ठिकाणी आपल्याला बाय ब्लॉक या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर RTE Kota या ठिकाणी आपल्याला RTE कोट्यामध्ये जेवढ्या स्कूल आहेत त्यासाठी आपल्याला RTE या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी अकॅडमी इयर, या ठिकाणी अकॅडमी इयर 2024-2025 सिलेक्ट करून घ्या आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. ह्या ठिकाणी तालुक्यामधील संपूर्ण शाळा या ठिकाणी आलेली आहेत. आता ह्या ठिकाणी आपल्या घराशेजारी जी शाळा आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी मी सिलेक्ट करून घेतो. शाळेची संपूर्ण डिटेल या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. शाळेचं नाव, शाळा कितवीपासून सुरू होणार आहे, कितवीपर्यंत असणार आहे, शाळा गव्हर्मेंट आहे की प्रायव्हेट आहे, शाळा मराठी मीडियम आहे की इंग्लिश मीडियम आहे, शाळेमध्ये किती वॅकन्सी आहेत, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रोल करून वॅकन्सीसुद्धा पाहू शकता की ह्या शाळेमध्ये किती वॅकन्सी आहेत. या ठिकाणी शाळेचं लोकेशनसुद्धा ह्या ठिकाणी पाहू शकता. तर संपूर्ण डिटेल ह्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्याच स्वरूपात तुम्ही दुसऱ्या शाळेची डिटेलसुद्धा मिळवू शकता. जी आपल्याला आवडणार आहे ती शाळा तुम्ही सिलेक्ट करून त्याची डिटेल काढू शकता. या ठिकाणी मी दुसरी शाळा निवडून दाखवतो. या स्वरूपात तुम्ही जी शाळा आवडत असेल तर ती शाळा तुम्ही सिलेक्ट करून संपूर्ण डिटेल त्याची काढू शकता. या स्वरूपात तुम्ही प्रत्येक शाळा चेक करू शकता आणि ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.